शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी नाशिक रनचं आयोजन करण्यात आले. विविध सामाजिक उपक्रमांसाठी आयोजित नाशिक रन येत्या शनिवारी होणार आहे. नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टच्या विश्वस्त Rashmi Ranjan Bhuvan, chairman Alok Patil, Anil Daithankar, R. A. Kasar, वॉशचे मुकुंद भट, प्रबल रे, अविनाश देशपांडे आदींनी नाशिक रनचं आयोजन केलंय. नाशिककरांच्या पसंतीची रन फॉर फन शनिवारी सकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. या रनचा मार्ग मोठ्यांसाठी 4.5 किलोमीटर तर लहानांसाठी 2.5 किलोमीटर असा आहे. नाशिक रनच्या नोंदणीसाठी लहान मुलांसाठी 270 रुपये फी आकारली जाते, तर मोठ्यांसाठी 300 रुपये प्रत्येकी फी अशी ठेवण्यात आली आहे. प्रत्येक नोंदणी धारकाला आकर्षक असा नाशिक रनचा टी शर्टही मोफत मिळणार आहे. तसेच नाशिक रनसाठी नोंदणी सुरू करण्यात आली असून महात्मा नगर ग्राउंड येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत सुरू असणार आहे. शुक्रवारपर्यंत नाशिक रनसाठी नोंदणी करता येणार आहे. या रनमध्ये भाग घेणाऱ्याला नाशिक रनचा टी शर्ट परिधान करणं हे बंधनकारक असणार आहे. नाशिक रनसाठी नोंदणी महात्मा नगर ग्राउंड येथे सकाळी 10 वाजेपासून सुरू झाले. 20 पेक्षा जास्त नोंदणी करणाऱ्या ग्रुपने नितीन देशमुख यांच्याशी 9765499236 या मोबाईल नंबरवर संपर्क करावा असं आवाहन कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. नाशिकमधील प्रायोजकांद्वारे सहभागी होणाऱ्या नागरिकांसाठी लकी ड्रॉ बक्षिसांचंही आयोजन करण्यात आलंय. जे नागरिक मैदानावर हजर असतील तेच बक्षिसाला पात्र असतील. नाशिक रनच्या विश्वस्तांमार्फत सर्व नाशिककरांना या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. नाशिक रनबद्दलच्या इतर माहितीसाठी 9765499236 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. नाशिककरांसाठी महत्त्वाचं आणि आरोग्यदायी असलेल्या नाशिक रनचं भव्य आयोजन शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी करण्यात आलंय.
मी Anil Daithankar, secretary, Nashik run charitable trust. आपल्याला माहिती असेल की दरवर्षी जानेवारीच्या दुसऱ्या शनिवारी नाशिकमध्ये मोठा उत्सव होतो, त्याचं नाव आहे नाशिक रन. ही गेले 21 वर्ष रन नाशिकमध्ये चालू आहे. आताची 22वी रन येत्या शनिवारी म्हणजे 13 तारखेला सकाळी 7:30 वाजता महात्मा नगरचं जे क्रिकेट ग्राउंड आहे तिथे सुरू होणार आहे. साधारणतः 5 किलोमीटरचा मोठ्यांकरताचा रूट आहे आणि 2.5 किलोमीटरचा लहान मुलांकरताचा रूट आहे. या रनमध्ये भाग घेण्याकरता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्याकरता महात्मा नगर ग्राउंडच्या बाहेर आज सकाळी सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत असा पुढील 5 दिवस स्टॉल हा लावलेला आहे. तर आपण तिथे येऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपल्याला त्याच्याबरोबर मिळणारा टी शर्ट घालून नाशिक रनमध्ये शनिवारी सकाळी 7:30 वाजता पार्टिसिपेट करायचं आहे. नाशिक रनतर्फे वंचितांकरता, समाजामध्ये जे कोणी नीडी आहेत, वंचित आहेत, त्यांच्याकरता काम केलं जातं. गेले 21 वर्ष जो काही नाशिक रनला डोनेशन्स मिळाल त्या डोनेशनचा प्रत्येक पैसा न पैसा हा समाजातील वंचितांकरता लावण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील जे काही NGOज आहेत त्यांच्यामार्फत आपण वेगवेगळे प्रोजेक्ट वर्षभर मिळालेल्या डोनेशनमधून करत असतो. तर जे काही प्रोजेक्ट केलेले आहे त्याची माहिती आपल्याला आपण प्रेस नोटच्या थ्रू दिलेली आहे. तर आपण त्याला सगळ्यांनी या रनमध्ये सहभागी व्हावं आणि आपला सहभाग या वंचितांकरता नोंदवावा अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण या शनिवारी सकाळी 7:30 वाजता महात्मा नगरमध्ये जमा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.